नमस्कार मित्रांनो, मी Hardik Patil तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 19 नोव्हेंबर आणि वार आहे बुधवार. तर आज मुंबईला जाण्याचा प्लॅन होता, पण अजूनपर्यंत तरी काही फिक्स नाही मिळत. जर गेलो तर ते तुम्हाला बघायला भेटेलच, नाहीतर काय आपला रेग्युलर ब्लॉग चालू राहणारच आहे. आता पाऊण वाजलेला आहे आणि मी आणि सौरभ चाललो टोप घ्यायला, जे काल अमोल घेऊन आलेला. आता अमोल बोलला का तुम्हीच टोप ठेवून या आणि पाहिजे तर माझ्या नावावर अजून बिर्याणी खा, पण आम्ही खाणार नाही बिर्याणी. आता बघा बोईसरला चाललोय. बोईसर घरी पावडर नव्हती म्हणून पावडर लावायला आलोय बोईसरला. पालघरला पावडर म्हणजे बंद झालेले आहे, आता बोईसरला खूपच उडते MIDCमध्ये. अमोल, तुला तुझे टोप दिले बघ. आता जस्ट चित्रालयला डब्बा ठेवला, म्हणजे टोप ठेवले मदिनामध्ये. आणि आता मी आणि सौरभ चाललोय घरी. पण घरी कसे चाललोय? बोईसरमधून. पहिले शॉर्टकटने आलो कारण की टोप होता. आता बाई मेन रोडने घरी. तर आता आम्ही बोईसरमध्ये आलो आहे आणि आपल्याला कुठे गेलो आणि ट्रॅफिक नाही लागणार असं होणार नाही. बघा ट्रॅफिक लागलेली आहे. आता डायरेक्ट घरी जाऊनच भेटूया. थोडा गाडी चालवतो. कॅमेरामॅन सौरभ के साथ व्हिडिओ जॉकी Hardik Patil. आता लग्न होईपर्यंत हे बलून इकडेच राहणार आहेत, कारण की परत आम्ही लग्नासाठी वापरणार आहेत. 2 वाजून 40 मिनटं झालेले आहेत आणि 2 वाजून 45 मिनिटाची चर्चगेट लोकल पकडायला मी आणि अमोल आलो आहे आणि आम्ही चाललो आहे आता मुंबईला. हे बघा समोर स्टेशन आहे उमरोळी. 2:45ची ट्रेन 2:40ला झालेली आहे. मला माहिती आहे ही ट्रेन लवकर येते. हे बघा झूम करून दाखवतो. नाही तेव्हा लेट येते आणि आज लवकर आलो आहे. 4:35 झालेले आहेत आणि जस्ट स्टेशनला पोचलो आहे. आता बघूया काय करायचं आता. बघा त्या दिवशी या रोडला दुपारी आलो होतो, काहीच गर्दी नव्हती. आता संध्याकाळी आलो आहे, खूप गर्दी आहे. आता आम्ही परत थोडं पुढे आलो, बँड्राला जायचं आहे कारण इथे तर पठाणे भेटला नाही दादरला. आता
ते फेमस काहीतरी असते इकडे, तू बोललेला ते खाऊ
आता बघू, पण आता बँड्राला जायला लागेल पठाणे घ्यायला. पण आता आम्ही टोपीसाठी फिरत आहे. टोपी, याला टोपी घालायची आहे लग्नामध्ये.
दाजी दाजी ऐका दाजी बाई गाणं.
दाजी बनायचं आहे, दाजी दाजी. लग्नात हा सर्वांना टोपी लावणार आहे. टोपी घेता घेता एक तास घालवला. आता 6 वाजले आणि माझं काम अजून झालेलं नाही मिळत इथे. हा एक नंबर. आता बँड्राला जायचा प्लॅन अजून कॅन्सल केला आहे. दादर ईस्टला बघतोय.
भावाने लग्नासाठी हळदीसाठी बघा असं घेतलेलं आहे, रात्री रिसेप्शनसाठी असं घेतलेलं आहे, पठाणी भेटला नाही म्हणून.
नाही मला
आता हे घालणार हा.
आता मी इथे कुर्ता शिवायला दिलाय. आता आमची शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही घरी चाललोय. लोकशक्ती भेटते का बघतोय.
10-15 हजार रुपये खर्च झालेला आहे आमचा. आता आम्ही निघतोय, बघूया पुढे. 2-3 वस्तू राहिल्या आमच्या. हार्दिकने येल्लो कलरचा कुर्ता घेतलेला आहे रात्री हळदीसाठी. त्याला त्याचे कपडे भेटले नाही. काय रे घेणार होता तू?
पठाणी पठाणी.
पठाणी. त्याला शाहरुख खानचा फॅन आहे तो, बिग फॅन.
गर्दी गर्दी. मुंबई लोकल थिंग्स.
बघा FC मध्ये गर्दी बघा.
लोकशक्ती पकडलेली आहे जेमतेम. फायनली आम्हाला विरारच्या अगोदर बसायला जागा भेटले. आता 9 वाजून 26 मिनिटं झालेले आहेत आणि जस्ट पालघरला पोचलो. ही बघा ट्रेन चालत्या गाडीतून उतरले आम्ही दोघं. आता आमचे मित्र कोण नाही येत मिळत आम्हाला घ्यायला, म्हणून आम्ही एक जुगाड केला, म्हणजे मित्रांनी जुगाड करून दिला. स्वराज आहे सरावलीचा गाडीला, तर त्याच्यासोबत आम्ही चाललो बाईकवर. दाखवतो आमचे स्वराज भाई आम्हाला भेटलेले आहेत फायनली. लाल लाल हुडी घालून आलाय चॉकलेट बॉय स्वराज. अरे बापरे. आता आम्ही आलोय उमरोली स्टेशनाजवळ, कारण की आम्ही इथे गाडी लावून गेलो होतो. 10 वाजायला 5 मिनिटं राहिलेली आहेत आणि घरी पण नाही गेलो, डायरेक्ट आलो. निनादचा आज बर्थडे, हॅपी बर्थडे भाई.
Thank you thank you.
आता तू बिर्याणीचा प्लेट घेऊन गेला, शूट नाही गेली असं, आता घेऊन ये आमच्यासाठी दोघांसाठी.
आता आणतो तुमच्याकडे, तुम्ही जा वरती, मी आलोच घेऊन.
Okay done. सर्व जेवायला बसले आहेत बघा.
याला टाकून जेवायला बसलो ते.
जोश नाही. तू नाही जेवला का? उपास?
उपवास मार्गशीर्ष.
केक नाही कापला पण बिर्याणी खातो.
केक कापलाच नाही अजून अजून.
भाई. तर होप करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आत्ता या व्हिडिओ एंड केल्यानंतर एक नवीन व्हिडिओ चालू होणार आहे. घरी जाऊन पटकन बॅग पॅक करतो आणि आपल्याला निघायचं आहे. तर पुढच्या व्लॉगमध्ये पहा कुठे जाणार आहे. Bye bye.